राज्य शासनानं नव्यानं लागू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी Ambernath तहसीलमधील सेतू कार्यालयात प्रचंड गर्दी केली होती. योजनेचा अर्ज भरण्यासाठी 15 जुलै ही शेवटची तारीख असल्यामुळे कागदपत्र गोळा करण्यात बराच विलंब होत लागत असल्यानं महिलांची तारांबळ होत असताना दिसतंय. राज्य शासनाच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला मोठ्या प्रमाणात अर्ज करतायत. मात्र अर्जासोबत उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासी दाखला देणं बंधनकारक असल्यामुळे हे दोन्ही दाखले काढण्यासाठी सर्व महिलांना सेतू कार्यालयात यावं लागतंय. सेतू कार्यालयात मोठ्या प्रमाणात गर्दी होत असून या गर्दीला योग्य सहकार्य करण्यासाठी कर्मचारी अपुरे पडतायत. सोमवार आणि मंगळवारी दिवसभर तहसील कार्यालयाच्या परिसरात महिलांची गर्दी झाली होती. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेकडोच्या संख्येनं महिला गर्दी करत असल्यामुळे या महिलांच्या कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी स्वतंत्र कक्ष उभारण्याची गरज व्यक्त होते. तहसील कार्यालयातील सेतूमध्ये गेल्या 2 दिवसांपासून शेकडो महिलांनी उत्पन्नाचा दाखला मिळवण्यासाठी अर्ज केलाय. 300 पेक्षा जास्त महिलांचे अधिकृत अर्ज सेतू कार्यालयात आले असून अनेक महिलांनी काही एजंटमार्फत अर्ज दाखल केले आहेत. उत्पन्नाचा दाखला देण्यासाठी पंचनामा करणे गरजेचं असल्यामुळे तहसील कार्यालयात तलाठ्यांमार्फत लागलीच पंचनामा करून देण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे महिलांचा काही प्रमाणात त्रास कमी होतोय. अनेक इच्छुक महिलांकडे कागदपत्र कमी पडत असल्यामुळे महिला ती कागदपत्रे गोळा करण्यात व्यस्त आहेत. अनेकांना उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी लागणारी कागदपत्रे मिळत नसल्यामुळे महिलांची मोठ्या प्रमाणात कोंडी होते. त्यामुळे अर्ज भरण्याची मुदत ओलांडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.